नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे भारत वन स्थिती रिपोर्ट दोन हजार तेवीस हा आता काल प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा जो टॉपिक आहे, हा जो रिपोर्ट आहे हा पर्यावरणाशी निगडीत असल्यामुळे एमपीएससी आणि UPSCच्या प्रिलिम्स आणि मेन्ससाठी अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मेन टॉपिकला बघूया. भारत वन स्थिती रिपोर्ट दोन हजार तेवीस हा कोणी प्रकाशित केला? आपल्याला माहिती आहे, आपल्या भारताचे केंद्रीय पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव यांनी हा जो रिपोर्ट आहे भारत वन स्थिती रिपोर्ट दोन हजार तेवीस हा प्रकाशित केला आहे. हा रिपोर्ट केव्हा प्रकाशित केला? तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे आता दोन दिवसाआधी हा रिपोर्ट जो आहे हा पब्लिश झालेला आहे. कुठे प्रकाशित केला? तर देहरादून येथील वन अनुसंधान संस्थान जे आहे, जे देहरादून येथे स्थित आहे, येथे हा रिपोर्ट जो आहे हा प्रकाशित करण्यात आला. हा जो रिपोर्ट आहे हा कोणत्या संस्थेद्वारा तयार करण्यात आला? तर भारतीय वन सर्वेक्षणद्वारा हा रिपोर्ट जो आहे हा तयार करण्यात आला आहे आणि भूपेंद्र यादव यांच्याद्वारे तो प्रकाशित करण्यात आला. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रिपोर्टमध्ये नेमकं काय दिलेलं आहे. हा जो रिपोर्ट प्रकाशित केला जातो या रिपोर्टमध्ये वनावरण किती आहे, म्हणजे वनाचं क्षेत्रफळ किती आहे, वृक्षांचं आवरण किती आहे, कच्छ वनस्पतीचं आवरण किती आहे, नंतर भारतातील वनांचा कार्बन स्टॉक किती आहे, वनवा घटना ज्या घडतात जंगलांमध्ये त्याच्याबद्दल विषयी माहिती जी आहे या रिपोर्टमध्ये दिली जाते. आपल्या देशातील एकूण वन आणि वृक्ष यांचं टोटल मिळून जे आवरण आहे, जो एरिया कव्हर झालेला आहे तो आहे आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सदुसष्ट स्क्वेअर किलोमीटर, म्हणजे देशाच्या एकूण क्षेत्रफळाच्या पंचवीस पॉईंट सतरा टक्के, त्यातील एकवीस पॉईंट सेवन सिक्स पर्सेंट जे आहे ते वनावरण आहे, म्हणजे जंगलं आहेत, आणि तीन पॉईंट चार टक्के हे वृक्षावरण आहे. दोन हजार एकवीसचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टच्या तुलनेमध्ये वन व वृक्ष यांच्या आवरणामध्ये चौदाशे पंचेचाळीस स्क्वेअर किलोमीटरची एकूण वाढ झाली आहे. आता असे कुठले चार राज्य आहेत की ज्यांच्या वन आणि वृक्षावरणात दोन हजार एकवीसच्या तुलनेत जास्तीत जास्त वाढ झाली आहे? तर त्यापैकी पहिला आहे छत्तीसगड, दोन नंबरला आहे उत्तर प्रदेश, तीन नंबरला ओडिसा आणि चार नंबरला राजस्थान. म्हणजे छत्तीसगड असं राज्य आहे की ज्याच्या दोन हजार एकवीसच्या तुलनेत जे आवरणामध्ये सर्वात जास्त वाढ झाली आहे. आता फक्त वनांचा जर विचार करायचा झाला तर वनावरण जास्तीत जास्त वृद्धी दर्शवणारे तीन राज्य कुठले? तर त्यामध्ये पहिला आहे मिझोराम, दोन नंबरला गुजरात आणि तीन नंबरला ओडिशा. आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर सर्वाधिक वन आणि वृक्ष आवरण असलेले तीन राज्य कोणते?
तर त्यातलं सर्वात पहिलं आहे मध्य प्रदेश, त्याच्यामध्ये जवळपास पंच्याऐंशी हजार सातशे चोवीस स्क्वेअर किलोमीटरचा एरिया जो आहे तो वन आणि वृक्षावरणचा आहे. दोन नंबरला आहे अरुणाचल प्रदेश, जवळपास सदुसष्ट हजार आणि महाराष्ट्र तीन नंबरला जवळपास पासष्ट हजार स्क्वेअर किलोमीटरचा एरिया जो आहे तो वनांनी आणि वृक्षांनी आवरण केलेला आहे. मागच्या पॉईंटमध्ये बघितलं ते आपण वनावरण प्लस वृक्षावरण होतं. आता आपण इथे पाहूया क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक वनावरण असलेले तीन राज्य. त्यात पहिलं राज्य आहे मध्य प्रदेश, दोन नंबरला आहे अरुणाचल प्रदेश आणि तीन नंबरला आहे छत्तीसगड. भौगोलिक क्षेत्रफळाच्या तुलनेत वनावरणाची टक्केवारी जास्त असणारे राज्य कुठले तीन राज्य आहेत? तर सर्वात पहिले लक्षद्वीप, दोन नंबरला मिझोराम आणि अंदमान निकोबार हे तीन नंबरला आहे. भारतात एकूण कच्छ वनस्पतीचं आवरण किती आहे? तर चार हजार नऊशे ब्याण्णव स्क्वेअर किलोमीटर. आणि देशातील वनातील एकूण कार्बन स्टॉक जो आहे तो सात हजार दोनशे पंच्याऐंशी मिलियन टन आहे, जो मागील वर्षापेक्षा एक्क्याऐंशी पॉईंट पाच मिलियन टनमध्ये त्याच्यात वाढ झाली आहे. हे भारत वनस्थिती रिपोर्टमधील महत्त्वाचे पॉईंट होते जे आपण आता इथे बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.